शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघात सुरू केलेल्या जनसंवाद यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत असून पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा प्रवृत्तींना आपण वेळीच रोखले नाही तर आपण गुलामगिरीत जाऊ. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात गेली पन्नास वर्षे होऊन अधिक काळ राजकारणात तीच घराणी सत्ता भोगत आहेत. आजही एकाच घरात दहा दहा पदे भोगणाऱ्या व आपल्यावरच राजकीय कुरघोड्या करणाऱ्या विद्यमान आमदारांची राजकारणातील घराणेशाही संपवण्यासाठीच माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व वारकरी संप्रदायातील सामान्य माणूस आता विधानसभेच्या मैदानात उतरला असून मतदारसंघातील सर्वांचीच मोठी साथ मिळत आहे. आता परिवर्तन निश्चित आहे असा विश्वास शिवसेना सातारा जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी श्री मांढरदेवी, काळूबाई, लोहारे, बोपर्डी, पिराचीवाडी येथील संवाद यात्रेदरम्यान व्यक्त केला आहे.
तर मी विधानसभेला काय प्रॉब्लेम? तुमच्या सगळ्यांच्या जीवावर तुम्ही माझे घराणे आहात. सर्वसामान्य कुटुंब माझं घराणं आहे आणि ही घराणेशाही आपल्याला चालवावी लागेल आता, बरोबर आहे? सर्वसामान्यांच्या वतीने जर मी उद्या रिंगणात आलो तर मला काय बाकीचं बघायचं नाही. का बरं? या जिल्ह्यामध्ये दुसरं कोणी नाहीये का? आमदार मीच, खासदारकी माझ्याच घरात, कारखान्याचा चेअरमन मीच, दोन दोन जिल्हा बँकेचं चेअरमन मीच, मलाच मंत्रीपद पाहिजे, मीच आमदार, मीच सरपंच, मीच बाजार समितीवर चाललंय काय? अरे लोक मेली काय? कार्यकर्ते आहेत का नाही जिल्ह्यामध्ये? विचार करण्याची वेळ आली सर्वसामान्यांना की हे काय चाललंय. आणि म्हणून मला युवराज भाऊ, मी हिंदुत्ववादीच कार्यकर्ता आहे, पण अन्यायाला वाचा फोडणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे उद्या काय होईल हे मला माहिती नाही. मी सेनेच्या माध्यमातून तिकीट मागतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला जेव्हा ते त्यांनी अन्यायाला वाचा फोडायची म्हणून ते गुवाहाटीला गेले, आघाडी सरकारमध्ये मंत्रीच होते, पण त्यांना कुठंतरी खटकलं, हिंदुत्वाची कास आहे म्हणूनच ते गेले. आणि ते ज्या दिवशी तिकडे गेले त्या दिवसापासून पुरुषोत्तम जाधव त्यांच्या बरोबर आहे. आजही माझ्याकडे त्यांना तेव्हाचे मेसेज माझ्या मोबाईलमध्ये आहेत. आणि पहिला कार्यकर्ता मी त्यांना जॉईन झालोय. त्यांनी मला जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वाई विधानसभेमध्ये बांधणी करा.